अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी आपल्या मतदारसंघासाठी करोडो रुपयांचा निधी आणला. तालुक्यात अनेक विकास कामे सुरू आहेत. अशात यंदा अतिवृष्टी झाली, त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला. तेव्हा कल्याणशेट्टी यांनी मतदारसंघाचा कानाकोपरा पोहोचत नुकसानीची पाहणी केली. त्यांनी पालकमंत्र्यांना देखील अक्कलकोट मतदारसंघात आणत नुकसानीची पाहणी दौरा केला. पण याच काळात आमदार कल्याणशेट्टी यांच्या नजरेतून एक गाव सुटल्याचं दिसून येत आहे. हे गाव आहे अक्कलकोट तालुक्यातील शेवटचं टोक आणि कर्नाटक बॉर्डरवर वसलेलं आंदेवाडी जहागीर गाव. मागील पंधरा दिवसांपासून हे गाव पुराच्या विळख्यात अडकलं आहे. गावात येण्यासाठी दोनच मार्ग आहेत आणि दुर्दैवानं हे दोन्ही मार्ग सध्या पुराच्या पाण्याखाली गेले आहेत. त्यामुळे गावाचा संपर्क तुटला आहे. बोरी धरणातून होत असलेल्या विसर्गामुळे परिस्थिती अधिकच बिकट झाली असून गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या गावात पाच ते सहा गरोदर महिला आहेत. त्यांना कोणत्याही क्षणी आपत्कालीन वैद्यकीय गरज लागू शकते, पण रस्ते बंद असल्यामुळे त्यांना मदत पोहोचणं अशक्यप्राय झालं आहे. ॲम्ब्युलन्स तर दूरची गोष्ट, एखादं पाऊल सुद्धा बाहेर टाकणं धोकादायक बनलं आहे. इतकंच काय तर गावातील सत्तरहून अधिक विद्यार्थी मागील दोन आठवड्यांपासून शाळेला जाऊ शकलेले नाहीत, अशी माहिती गावकऱ्यांनी दिली. या गावाची पाणीपुरवठा करणारी विहीर थेट बोरी नदीमध्ये असून ती पुराच्या पाण्याखाली गेली आहे. त्यामुळे ग्रामपंचायतीकडून पाणीपुरवठा पूर्णतः ठप्प झाला आहे. गावकऱ्यांना चार किलोमीटर पाण्यातून वाट काढत पाणी आणावं लागतं. या गावच्या पुलाची उंची वाढवल्यास या गावाचा मोठा प्रश्न कायमचा सुटेल, असं गावकऱ्यांनी सांगितलं. यामुळे राजनीती चॅनलच्या माध्यमातून आम्ही आमदार सचिन कल्याणशेट्टी यांना आंदेवाडी जहागीर गावाचा प्रश्न सोडवावा अशी आग्रही विनंती करतोय.